जगदंब जगदंब. जो 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. 2000 शत्रूशी एकटाच झुंजतो त्याचं नाव बाजी. जो हात तुटला शत्रूशी झुंजत जातो त्याचं नाव तानाजी. जो 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी. जो 700 मराठ्यांना घेऊन 30,000 शत्रूंना पळवून लावतो त्याचं नाव रामजी. जो शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी. जो सय्यद बंडाचा हात वरच्या वर उडवतो त्याचं नाव चिवाजी. जो अफजल खानाचे तोंड कापून आणतो त्याचं नाव संभाजी कावजी. जो ढाण्या वाघाला एकटाच सामोरे जातो आणि उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याचं तोरण बांधतो त्याचं नाव छत्रपती शिवाजी. नमस्कार, माझे नाव गौरी चेतन गर्जे. मी आत्ता चौथीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दहीगवली. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ 36 हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राजाचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा या रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही. विजयासारखी तलवार चालून गेला आणि त्याच्या छाती हिंदुस्थान हलून गेला. वाघ नखाने अफजल खानचा पुतळा पाडून गेला. मूठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पापमुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघांची ताकद मिळते. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची, आई जिजाऊंची, त्यांची जात मर्द मराठ्यांची, देशाला लाट आणली भगव्याची आणि मूर्त मिळवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. हा जन्म का हजार जन्म झाले तरी नाथ शिवरायांचं कधी सुटणार नाही, नाथ शिवरायांचं कधी सुटणार नाही. थोर कर्म तुमचे जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. चंद्र पर्यंत नाव तुमचे न मिटणार.
श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग. देव आमुचा छत्रपती, एकटा हिंदू वाघ. देव आमुचा छत्रपती, एकटा हिंदू वाघ. पेटविली राणांगणे, देह झिजविला मातीसाठी. पेटविली राणांगणे, देह झिजविला मातीसाठी. मरणाच्या दारातही लढलो आम्ही प्रत्येक जातीसाठी. शिवशंभूंची मरूनही हे स्वराज्य राखण्याची साध आहे. घाबर म्हणूनच लाखो करोड मावळे येथे महाराजांवर हसत हसत कुर्बान आहे. ना चिंता ना भीती त्यांच्या मनामध्ये, राजे शिवछत्रपती. भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. घाबरतो कुणाला वेड्या, तू तर शिवबांचा वाघ आहेस, तू तर शिवबांचा वाघ आहे. ज्यांचे नाव घेता सळसळते रक्त, अशा शिवबाचे आम्ही भक्त. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं, जिंकलो तरी इतिहास घडला पाहिजे आणि हरलो तरी इतिहास घडला पाहिजे. महाराष्ट्र होता माझा अंधारात, औरंगजेब रूपी अजगराच्या विळख्यात. अडकली होती भवानी माता माझी गुलामरूपी साखळदंड्यांच्या वेढ्यात. तेव्हा घेतला एका प्रकाशाने जन्म, शिवनेरी झाला धन्य. ते होते त्यांच्यावर जिजाऊंचे संस्कार, पाठीवर दादाजींचा हात, डोक्यावर जिरे टोप, हाती भवानी तलवार, घातला पाया स्वराज्याचा, छातीवर शोषुनी वार. होता तो सिंहाचा छावा, खेळून गनिमी कावा. माजून रणदुंबी रणांगणात, खेचून आणला त्यानं विजय आपल्या अंगणात. जिंकून घेतलं आकाश त्यानं, जिंकून घेतलं दुर्ग. विशाळगडालाही पायबंद घातलं त्यानं बांधून सिंधुदुर्ग. नजर त्याची गरुडापरी, पडली सिद्धीच्या जंजिऱ्यावरी. केली त्यानं 9 वेळा स्वारी, तरीही पडलो अपयश पदरी. असेल का दुःख या परी? म्हणून थांबला नाही तो, झुकला नाही तो, पेटून उठला तो मर्द मराठा. भेटला थेट मुघलांना, घेतलं अंगावर त्यानं ब्रिटिशांना. शेवटी मराठ्यांचाच राजा तो पुरवून उरला सगळ्यांना. बसून त्यानं दख्खनच्या भूमीत हलवले दिल्लीचे तख्त, उडवली दानादान औरंगजेबाची. नाव त्याचं छत्रपती शिवाजी. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेकडे मायेने हात फिरवणार तो आपला शिवबा होता, तो आपला शिवबा होता. स्वराज्यासाठी शत्रूला स्वराज्य आयुष्यभर स्वराज्यासाठी शत्रूला नडला होता. प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाला फाडला होता. पुण्यात औरंगजेबाला पुरता कोंडला होता. पुरंदरच्या पायथ्याशी मिर्जाशी चातुर्याने लढला होता. महाराष्ट्राच्या या मातीत एक युग पुरुष माझा शिवबा घडला होता, माझा शिवबा घडला होता. 350 वर्षापूर्वी जर माझा देव भगवा घेऊन लढला नसता, तर आज औरंगजेबाच्या अवलादींनी संपूर्ण भारत बेचिराख करून सोडला असता. म्हणून आज आम्हाला एवढंच माहिती की आज आहे अस्मिता संपूर्ण हिंदुस्थानातील प्रजा, की आज आहे अस्मिता संपूर्ण हिंदुस्थानातील प्रजा. कारण एकच माझा छत्रपती शिवाजी राजा, कारण एकच माझा छत्रपती शिवाजी राजा. धन्यवाद.